नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पुणे तिथे काय होणे? पुण्यात अधिकाऱ्यांच्या घरावर छापेमारी, कोट्यवधी रुपयांचं घबाड. लाच प्रकरणानंतर ए ए सी बीकडून झाडाझडती. जयंत चौधरी यांच्याकडून एकोणचाळीस लाख रुपयांची मालमत्ता जप्त, तर सुरेश बनवले यांच्या घरातून तब्बल एक कोटी पस्तीस लाख रुपये मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. ए सी बीच्या छापेमारीत दोन्ही अधिकाऱ्यांच्या घरात मोठे घबाड मिळाले आहे. पुणे शहरातील ससून रुग्णालय गेल्या काही वर्षांपासून वादग्रस्त ठरत आहे. ससूनमधून ड्रग्ज पुरवठ्याचे रॅकेट समोर आलेलं आहे. त्यानंतर ससूनमधून येरवडा कारागृहातील कैदी पळाला होता आणि या प्रकरणी धूळ शांत होत नाही तोपर्यंतच सत्संगमधील बीजे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकले आहेत. ससून रुग्णालयातील दोन अधिकाऱ्यांना लाच घेताना अटक करण्यात आली आहे. त्यानंतर त्यांच्या घरावर छापेमारी सुरू झाली आहे. त्यात कोट्यावधी रुपयांचं घबाड मिळालं आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने एक लाख रुपयांची लाच घेताना दोघांना बुधवारी अटक केली होती. ससूनमध्ये अधिकारी असलेल्या जयंत चौधरी आणि सुरेश बनवले यांना अटक करण्यात आली होती. आता त्यांच्या घरात छापेमारी सुरू आहे आणि त्यात जयंत चौधरी यांच्याकडून एकोणचाळीस लाख रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे, तर सुरेश बनवले यांच्या घरातून तब्बल एक कोटी पस्तीस लाख रुपये मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. ए सी बीच्या छापेमारीत दोन्ही अधिकाऱ्यांच्या घरात मोठे घबाड मिळालेलं आहे. पुणे शहरातील ससून रुग्णालयात ड्रग्ज प्रकरणातील आरोपी ललित पाटील पळून गेल्यानंतर देशभर चर्चेत आला आहे. त्यानंतर पोर्शे कार अपघातातील अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने बदलण्यात आले होते. त्यानंतर त्यांची चर्चा अनेक दिवस झाली. त्यानंतर बीजे वैद्यकीय महाविद्यालयाचे कार्यालय अधीक्षक सुरेश बनवले आणि वरिष्ठ सहाय्यक जयंत चौधरी यांना एक लाख रुपयांची लाच घेताना बुधवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडले होते. AADESH news network, Pune. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.